आता जे काही तुमच्या हातात ऊसाचा मेलेला पोंगा आहे, तर ही ऊसाची पोंगेमर कशानं होते असं तुमचं गैरसमज होता आधी?
हां. <clears throat> उन्हाच्या गरमीनं.
उन्हाच्या गरमीनं.
हां.
दाखवा बरं हे पोंगा. हां, आता हे जे आहे ते मेलेलं.
हां.
आता ह्याच्यात खालचे निरीक्षण जर केले तर काय दिसतंय तुम्हाला? हे जे हे जे आपण बघितलं, हां, आतमध्ये दिसायले का खाल्ल्यासारखं?
खाली काय हे आळीनंच खाल्ली दिसायली ना. हां, आळीनंच खाल्ली दिसायली. हे काय आहे?
हां, तर एकच मिनिट.
हे आळीनंच खाली दिसायली ना.
हम्म, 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 हम्म.
हे बघितलंच नाही ना खाली.
बरोबर आहे. हां, तर हे पोंगा जे आहे ते आपण उपसून जर काढला जसं आणि आतमध्ये पाहिलं तर सगळे हे खाल्लेलं दिसलं.
हां. ते आळीनं खाल्लेलं दिसायले.
तर ही जी आहे तर ही आळी आहे आणि ह्या आळीनं जे आहे ते ही पोंगेमर होते.
हां, आळीनं खाल्लेलं दिसायले. हां.
तर ह्या आळीच्या व्यवस्थापनासाठी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे आहे ते उपाययोजना म्हणजे क्लोरॅन्ट्रिप्रोल घटक खत स्वरूपात आपण टाकू शकतो, खताच्या ह्याच्यामध्ये म्हणजे ग्रॅन्युलर स्वरूपात असलेलं खतामध्ये मिसळून टाकू शकतो किंवा फवारणीसुद्धा जे आहे ते आपण करू शकतो किंवा ड्रीप वॉटर जे आहे ते कोराजन आपण एकरी साठ मिली सोडू शकतो.